रात्रीचे अकरा वाजले होते आणि शहरावर शांतता पसरली होती. इन्स्पेक्टर विक्रम आपल्या केबिनमध्ये बसून एका फाईलचा अभ्यास करत होता. केस क्रमांक सत्तावीस. एका प्रसिद्ध लेखकाची रहस्यमयरित्या झालेली हत्या. लेखक रमेश देशमुख आपल्या अलिशान फार्महाऊसमध्ये मृतावस्थेत आढळले होते. खून कोणी केला हे कोणालाच माहीत नव्हतं. घरात काम करणाऱ्या नोकरांव्यतिरिक्त तिथे कोणी आलं गेलं नव्हतं. पण पोलिसांना घरात खुनाचं कोणतंही चिन्ह सापडलं नव्हतं. विक्रम विचार करत होता, जर खून झाला असेल तर मारेकरी कोण आणि त्याने खून कसा केला? दुसऱ्या दिवशी विक्रम पुन्हा देशमुख यांच्या फार्महाऊसवर गेला. त्याने घराची बारकाईने तपासणी केली. त्याला रमेश यांच्या स्टडी रूममध्ये एक डायरी सापडली. त्या डायरीत रमेश यांनी त्यांच्या आयुष्यातील काही गोष्टी लिहिल्या होत्या. एका पानावर रमेश यांनी एका व्यक्तीचा उल्लेख केला होता, बाली. रमेश यांनी लिहिलं होतं, ही व्यक्ती मला सतत त्रास देत आहे. मला भीती वाटते ही व्यक्ती मला मारून टाकेल. विक्रमने लगेच डायरीत उल्लेख केलेल्या व्यक्तीची माहिती काढायला सुरुवात केली. त्याला कळलं, बाली नावाचा एक गुन्हेगार शहरात फिरत आहे. तो लोकांना धमक्या देतो आणि त्यांच्याकडून पैसे उकळतो. पण पोलिसांना त्याला कधीच पकडता आलं नव्हतं. विक्रमला संशय आला, रमेश यांच्या हत्येमागे बालीचा हात आहे. त्याने आपल्या टीमला बालीला शोधायला सांगितलं. दोन दिवसानंतर पोलिसांना बालीचा पत्ता मिळाला. तो एका जुन्या मोडकळीस आलेल्या इमारतीत लपला होता. पोलिसांनी इमारतीला वेढा घातला आणि बालीला पकडलं. विक्रमने बालीची चौकशी केली. सुरुवातीला तो काहीच बोलायला तयार नव्हता. पण जेव्हा विक्रमने त्याला रमेश यांच्या डायरीबद्दल सांगितलं तेव्हा तो घाबरला. बालीने सांगितलं, मी रमेश यांना मारलं नाही. मी फक्त त्यांना धमक्या दिल्या होत्या. मला त्यांच्याकडून काही पैसे हवे होते, पण त्यांनी मला पैसे देण्यास नकार दिला. विक्रमला माहीत होतं बाली खोटं बोलत आहे. त्याने त्याला आणखी प्रश्न विचारले. शेवटी बालीने रमेश यांच्या हत्येची कबुली दिली.
त्याने सांगितलं, मी रमेश यांच्या घरात चोरी करण्यासाठी गेलो होतो. त्यांनी मला पाहिलं आणि पोलिसांना बोलवण्याचा प्रयत्न केला, म्हणून मी त्यांना मारलं. विक्रमला सत्य कळालं. त्याने बालीला अटक केली. रमेश देशमुख यांच्या हत्येचं रहस्य उलगडलं. ही कथा तुम्हाला आवडली असेल तर मराठी स्टोरी कॉर्नर चॅनलला subscribe करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि comment नक्की करा.